भिवंडी तालुक्यातील धामणगाव वडपे चिंचवली खालिंग रस्त्याला तळ्याचं स्वरूप. रस्त्याची दुरावस्था आपण आपल्या गावकरी चॅनलला लावल्या होत्या. याची दखल म्हणून आज प्रशासनाने भिवंडी तालुक्यातील धामणगाव वडपे चिंचवली खालिंग रस्त्याला तळ्याचं स्वरूप आल्यानं प्रवाशांना प्रवास करताना त्रास होतोय. खड्ड्यांमुळे रस्त्यांची अगदी चाळण झाली होती. तो रस्ता आज खडी टाकून पूजनाचं काम करण्यात आलं असं स्थानिकांनी, ग्रामस्थांनी प्रशासनाचे आभार मानले.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
भिवंडी तालुक्यातील धामणगाव वडपे चिंचवली खालिंग या महानगरपालिकेच्या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली होती. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे असंख्य अपघात घडून भविष्यात जीवितहानी होण्याची शक्यता होती. दररोज हजारो प्रवासी या रस्त्याने प्रवास करत असतात. अशा प्रवास करत असताना प्रवाशांना भेडसावणारी समस्या विविध चॅनल, वर्तमानपत्रे याच्या माध्यमातून मनपा प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यात आली. मनपा प्रशासनाने या बाबीवर गांभीर्याने लक्ष देऊन धामणगावपासून तर या रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आजपर्यंत ते चिंचवली चौकीपर्यंत ते काम आलेलं आहे. यापुढे हे काम किमान 3 ते 4 महिने सुस्थितीत राहील असे आश्वासनही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे आणि भविष्यात दीपावलीनंतर या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण होईल असाही विश्वास, असाही आश्वासन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. या नागरिकांच्या समस्येला वाचा फोडण्यासाठी विविध चॅनल्स आणि वर्तमानपत्रांनी वाचा फोडली, त्याबद्दल असंख्य नागरिक आणि प्रवाशांच्या वतीने त्यांच्या मनापासून आभार. खास करून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन कोणत्या प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी कारवाई सुरू केली, त्यांचेही आभार. आणि आपण आशा करूया का दीपावलीनंतर हा रस्ता कॉन्क्रिटीकरण होईल अशी मनपा प्रशासनाकडे आपण अपेक्षा करूया.